नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवीकरिता रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून जी निवड चाळणी परीक्षा होत आहे, या निवड चाळणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग सदतीस आणि याच्या भागामध्ये धातू व अधातू या घटकाविषयी आपण या ठिकाणी काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर व्हिडिओला आता सुरुवात करूया आणि स्क्रीनवरचा हा पहिला प्रश्न असा आहे, सोने, चांदी, ॲल्युमिनियम हे उत्तम टिंबटिंब धातू आहेत, तर हे वर्धनीय धातू आहेत. प्रश्न क्रमांक दोन, कार्बन कोणत्या रंगाचा असतो? तर कार्बन या अधातूचा जो रंग आहे तो काळा असतो. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या धातूंचा वापर अलंकार किंवा दागिने बनवण्यासाठी होतो? तर सोने, चांदी या धातूंचा उपयोग अलंकार बनवण्यासाठी होते. त्यामुळे हे धातू अत्यंत मौल्यवान आणि श्रीमंत धातू आहेत असं म्हण म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण आजची आपण सोने आणि चांदीचे जे बाजार मूल्य आहे ते फार आपण पाहतोय. रोजच्या रोज या धातूंचे जे मूल्य आहे ते आपल्याला वाढत असताना दिसते. ठीक आहे, तर चला आपण पुढचा प्रश्न पाहूया. चौथा प्रश्न, शुद्ध सोने म्हणजे टिंबटिंब कॅरेट सोने, तर चोवीस कॅरेट सोने हे याला शुद्ध सोने असं म्हणतात. प्रश्न क्रमांक पाच, कांस्य हे कोणत्या दोन धातूंचे संमिश्र आहे? तर तांबे व कथील या दोन धातूंचं ते संमिश्र आहे. प्रश्न क्रमांक सहा, धातू हातोडीने ठोकत राहिले असता काही वेळाने त्याचा पातळ पत्रा तयार होतो, यातून धातूचा कोणता गुणधर्म दिसतो? तर वर्धनीयता हा गुणधर्म यातून दिसतो. प्रश्न क्रमांक सात, धातूंपासून बारीक तारा काढता येतात, यातून धातूचा कोणता गुणधर्म दिसून येतो? तर तन्यता हा गुणधर्म यातून दिसून येतो. प्रश्न क्रमांक आठ, धातू उष्णता व विजेचे टिंबटिंब असतात, तर सुवाहक असतात. प्रश्न क्रमांक नऊ, अधातू उष्णता व विजेचे टिंबटिंब असतात, तर ते दुर्वाहक असतात, कारण याच्यातून अधातूंमधून विजेचं किंवा उष्णतेचं वहन होत नाही. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या धातूपासून विजेच्या तारा बनवतात? तर तांबे व ॲल्युमिनियम हे जे धातू आहेत यांच्यापासून विजेच्या तारा बनवल्या जातात. आपल्या घरामध्ये जी वीज पोलवरून येते बाहेरून, तर ती ॲल्युमिनियमच्या तारांमधून येते आणि आपल्या घरामध्ये आपण विविध ठिकाणी सप्लाय त्याचा दिलेला असतो, फॅनसाठी, फ्रीजसाठी, ट्यूबसाठी, तर तो तांब्याच्या तारा त्या ठिकाणी वापरलेल्या असतात.
प्रश्न क्रमांक अकरा, विजेच्या बल्बमध्ये कोणता धातू वापरतात? तर टंगस्टन, त्याची संज्ञा डब्ल्यू आहे, त्याला उल्फ्रम असं म्हणतात. प्रश्न क्रमांक बारा, धातू सामान्यतः कोणत्या अवस्थेत असतात? तर स्थायू अवस्थेमध्ये धातू असतात. प्रश्न क्रमांक तेरा, पारा हा धातू कोणत्या अवस्थेत असतो? तर पारा हा धातू द्रव अवस्थेमध्ये असतो. प्रश्न क्रमांक चौदा, अधातू सामान्यतः कोणत्या अवस्थेत असतात? तर अधातू बहुतांश द्रव किंवा वायू या अवस्थेमध्ये आपल्याला आढळून येतात. प्रश्न क्रमांक पंधरा, कार्बन व सल्फर हे अधातू कोणत्या अवस्थेत असतात? तर हे स्थायू अवस्थेमध्ये असतात. प्रश्न क्रमांक सोळा, सर्वसाधारणपणे पणे धातूंची घनता टिंबटिंब असते, तर धातूंची घनता ही उच्च असते. प्रश्न क्रमांक सतरा, सर्वसाधारणपणे अधातूंची घनता स्थायू अवस्थेत टिंबटिंब असते, तर कमी असते. प्रश्न क्रमांक अठरा, धातूंची ऑक्साईडे कशी तयार होतात? तर ऑक्सिजन बरोबर संयोग झाला की धातूंची ऑक्साईडे तयार होतात. उदाहरणार्थ कॅल्शियम ऑक्साईड, तर कॅल्शियमचा ऑक्सिजनची संयोग झाला की कॅल्शियम ऑक्साईड तयार होतो. प्रश्न क्रमांक एकोणीस, धातूंची ऑक्साईडे टिंबटिंब असतात, धातूंची ऑक्साईडे आम्लारी धर्मी असतात. प्रश्न क्रमांक वीस, म्हणजे आता उदाहरणार्थ आपण धातूंचं ऑक्साईड जर एखादं बघितलं तर मॅग्नेशियम ऑक्साईड, तर मॅग्नेशियम हा धातू आहे आणि त्याचा तो आपण हवेत जाळला की त्याचा हवेत जाळल्याबरोबर काय होतं, त्याचा ऑक्सिजनशी संयोग घडून येतो आणि त्याच्यापासून एम जी ओ म्हणजे मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होतात. ते मॅग्नेशियम ऑक्साईडची जर आपण पूड पाण्यात विरघळली आणि आपण त्यामध्ये जर लिटमस पेपर जर बुडवला त्यामध्ये निळा तांबडा लिटमस, तर तांबडा लिटमसवरती परिणाम होतो. त्यामुळं धातूंचं ऑक्साईड जे असतात ते आम्लारी धर्मी असतात. प्रश्न क्रमांक वीस, ब्रॉन्झ हे कोणत्या धातूंचे मिश्रण आहे? तर ब्रॉन्झ हे तांबे व टीन या धातूंचं ते मिश्रण आहे. पोलाद हे कशा कशाचे मिश्रण आहे? तर पोलाद हे लोखंड व कार्बन याचं मिश्रण आहे. प्रश्न क्रमांक बावीस, तापमापीत कोणता धातू वापरतात? तर पारा हा तापमापीमध्ये वापरला जातो. प्रश्न क्रमांक तेवीस, पेन्सिलीमध्ये कोणता अधातू वापरतात? तर पेन्सिल आपण जी सिस पेन्सिल वापरतो तर त्याच्यामध्ये ग्राफाईट हा अधातू आहे, तो वापरला जातो. प्रश्न क्रमांक चौ चोवीस, सौर विद्युत गटात कोणता अधातू वापरतात? तर सौर विद्युत गटामध्ये सिलिकॉन हा धातू वापरला जातो.
प्रश्न क्रमांक पंचवीस, आगपेटी, फटाके यामध्ये कोणता अधातू वापरतात? तर फॉस्फरस हा अधातू आगपेटी व फटाके याच्यामध्ये वापरला जातो. प्रश्न क्रमांक सव्वीस, बंदुकीच्या दारूमध्ये कोणता अधातू वापरतात? तर बंदुकीच्या दारूमध्ये सल्फर हा अधातू वापरतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, बावीस कॅरेट सोन्याची शुद्धता किती असते? तर बावीस कॅरेट सोन्याची शुद्धता ही एक्क्याण्णव पॉईंट आठ टक्के इतकी असते. तर विद्यार्थी मित्रांनो, धातू व अधातू या घटकाविषयी काही आपण निवडक व नमुना दाखल काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी केलेला आहे. तर यासारखेच आणखी काही प्रश्न आपण विविध संदर्भ साहित्याच्या मदतीने शोधायचे आहेत, त्यांचा सराव करायचा आहे आणि परीक्षेची तयारी करायची आहे. तर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक आपण आपल्या इतरही मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.